नमस्कार, मी Kajal Tadkod, motivational speaker, Kajal's motivation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा गोष्टीबद्दल जी आपल्याला यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवते, ती म्हणजे शिस्त. शिस्त म्हणजे काय? शिस्त म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवण्याची ताकद. शिस्त म्हणजे वेळेचं महत्त्व ओळखणं आणि स्वतःचं जीवन योग्य मार्गाने चालवणं. आणि खरं सांगायचं झालं तर ना, शिस्त नसली तर आपली इमेज, आपले एफर्ट्स, आपले नॉलेज सगळं काही वाया जातं. आपण रोजच ध्येय, स्वप्न, यश या गोष्टी ऐकतो, पण या सगळ्यांच्या मुळाशी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे स्वतःला शिस्त लावणे. शिस्त म्हणजे फक्त सकाळी लवकर उठून व्यायाम करणं किंवा वेळेवर जेवण नाही. शिस्त म्हणजे आपल्या मनाला, आपल्या सवयींना आणि आपल्या जीवनाला योग्य मार्गावर ठेवणं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका लहान मुलाची गोष्ट ऐकणार आहोत. त्याचं नाव आहे प्रणव. त्याच्या या गोष्टीमधून आपल्याला कळेल की शिस्त कशी लावावी आणि ती आयुष्य कशी बदलते. प्रणव हा एक छोट्याशा गावात राहणारा मुलगा, अभ्यासात हुशार होता, पण त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम होता, तो म्हणजे आळशीपणा. सकाळी उठायचं असेल तर तो गजर लावायचा, पण गजर वाजला की लगेच स्नूज करायचा. मोबाईलवर तासन तास रील्स बघायचा, गेम्स खेळायचा, पण अभ्यासाकडे लक्ष देत नव्हता. त्याचे आई वडील त्याला वारंवार सांगायचे, बेटा वेळ वाया घालवू नको, शिस्त लावून घे. पण प्रणव त्याच्या आई वडिलांचे कधीच ऐकत नव्हता. एके दिवशी त्याचा मित्र मानव त्याला भेटला. मानव हा अतिशय शिस्तप्रिय होता. मानव नेहमी लवकर उठायचा, कामे वेळेवर करायचा, व्यायाम करायचा आणि अभ्यासही तो करत होता. प्रणवने त्याला विचारलं, मानव, अरे तुला हे सगळं कसं जमतं रे? मला तर अजिबातच जमत नाही. तेव्हा मानव म्हणाला, गोष्टी कठीण नाहीत रे प्रणव, फक्त स्वतःला शिस्त लावावी लागते. शिस्त म्हणजे काय हे समजून घेणं महत्वाचं आहे. शिस्त म्हणजे आपण ठरवलेल्या गोष्टींचं सातत्याने पालन करणं. फॉर एक्झाम्पल, तू ठरवलंस की दररोज 30 मिनिट अभ्यास करायचा. सुरुवातीला तुला अवघड वाटेल, पण जेव्हा तू त्याच्यामध्ये सातत्य ठेवशील ना, तेव्हा हळूहळू ती सवय बनेल. शिस्त म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवणं. मोबाईल हातात असतो, पण अभ्यासाचा वेळ आहे हे समजल्यानंतर मग त्या क्षणी मोबाईल बाजूला ठेवणं. शिस्त म्हणजे योग्य गोष्टी निवडणं, जरी त्या कठीण वाटल्या तरी. मित्रांनो, जगातल्या प्रत्येक यशस्वी माणसामागे शिस्त असते. सचिन तेंडुलकरला बघा, त्याची प्रतिभा जगात अद्वितीय आहे, पण त्याने रोज केलेल्या प्रॅक्टिस शिवाय तो महान खेळाडू झाला असता का? नाही ना. स्वामी विवेकानंद ध्यान, अभ्यास, विचार यामध्ये त्यांनी स्वतःला शिस्तबद्ध केलं. म्हणूनच आज त्यांच्या विचारांमुळे संपूर्ण जगाला इन्स्पिरेशन भेटत आहे. शिस्त नसल्यास आपण कमावलेली इमेज देखील वाया जाते. मानवच्या बोलण्याने प्रणव देखील विचारात पडला. त्यानं ठरवलं, मला आयुष्य बदलायचं असेल तर लहान लहान गोष्टींनी सुरुवात करावी लागेल. त्यानं पहिलं पाऊल टाकलं. दररोज फक्त 15 मिनिटं अभ्यास करायचा. सुरुवातीला त्याचं मन खूप विचलित झालं. त्याला मोबाईल घ्यावासा वाटायचा, पण त्याने स्वतःवर कंट्रोल केला आणि मोबाईल ड्रॉवरमध्ये ठेवला आणि स्वतःशीच म्हणाला, फक्त 15 मिनिटं हां, बस. हळूहळू ते 15 मिनिटं 30 झाली, 30 मिनिटं 1 तास झाला. त्याला जाणवलं, शिस्त म्हणजे एकदम मोठा बदल करणे नाही, तर दररोज थोडं थोडं बदल करणे. प्रणवने स्वतःसाठी एक छोटी डायरी खरेदी केली. त्यात त्याने स्वतःची दिनचर्या लिहायला सुरुवात केली. सकाळी 6 वाजता उठणे, 6 ते 6:30 ब्रश करून फ्रेश होणे, 6:30 ते 7:30 व्यायाम करणे, 7:30 ते 7:45 आंघोळ करणे, 7:45 ते 8 कपडे घालून तयार होणे, 8 ते 8:30 नाश्ता करणे, 8:30 ते 9 देवपूजा करणे, 9 ते 10 अभ्यास करणे, 10 ते 5 शाळेला जाणे, 5:30ला शाळेतून घरी येणे, 5:30 ते 6 फ्रेश होणे, 6 ते 7 नाश्ता करणे आणि खेळणे, 7:15 ते 9 अभ्यास करणे, 9 ते 9:15 जेवणे, 9:15 ते 9:30 टीव्ही पाहणे, 9:30 ते 10 दिवसभरात कोणकोणत्या गोष्टी केल्या याचा विचार करणे, 10ला झोपणे.
ही दिनचर्या पाळायला लागल्यावर त्याला जाणवलं की त्याचा दिवस प्रोडक्टिव्ह होतोय. शिस्त म्हणजे नेहमी मोठं काहीतरी करणं नाही, तर छोटी छोटी दिनचर्या बनवून ती पाळणं आहे. पण मित्रांनो, शिस्त पाळणं इतकं सोपं नसतं. प्रणवलाही मोबाईल, गेम्स, सोशल मीडिया या गोष्टी आकर्षित करत होत्या. कधी कधी त्याला वाटायचं, आज सोडूया, उद्यापासून सुरुवात करूया. पण त्याने स्वतःला थांबवलं. मोबाईल दुसऱ्या खोलीमध्ये ठेवला. अभ्यासाच्या वेळी डिस्टर्ब करणाऱ्या गोष्टींपासून स्वतःला त्याने दूर केलं. मन कितीही आकर्षित गोष्टींकडे खेचलं तरी त्यानं लक्ष ध्येयावर केंद्रित केलं. खरी शिस्त म्हणजे बाहेरच्या अडथळ्यांवर नाही, तर स्वतःच्या मनावर विजय मिळवणं असतं. प्रणवने आपल्या डायरीत दररोज टू do list लिहायला सुरुवात केली. प्रत्येक गोष्ट पूर्ण झाली की त्याने टिकमार्क लावला. ते लहान काम असो किंवा मग मोठे काम, तो प्रत्येक काम पूर्ण करण्याचा आनंद घेत होता. त्याला जाणवलं की शिस्त म्हणजे जबरदस्ती नाही, तर स्वतःवरची जबाबदारी आहे. इतिहासातले अनेक लोक शिस्तीमुळे महान झाले. थॉमस एडिसन शेकडो अपयशानंतरही प्रयोग करत राहिले, कारण त्यांनी स्वतःला शिस्त लावून घेतली होती. अब्दुल कलाम रॉकेट्स बनवताना असंख्य अडचणी आल्या त्यांना, पण त्यांनी शिस्तबद्ध प्रयत्न सोडले नाहीत. अनेक विद्यार्थ्यांनी शिस्त पाळून UPSC सारख्या मोठ्या परीक्षांमध्ये यश मिळवलं आहे. यश हे नशिबावर अवलंबून नसतं, तर शिस्तीवर अवलंबून असतं. पण एकदा प्रणवही गडबडला. त्याने पुन्हा मोबाईलमध्ये वेळ वाया घालवला. पण त्याने हार मानली नाही, कारण त्याच्या मित्राने त्याला आठवण करून दिली. अपयश आलं तरी पुन्हा सुरुवात करणं हीच खरी शिस्त आहे. प्रणव पुन्हा मार्गावर आला. प्रणव आता पूर्णपणे बदललेला होता. तो दररोज अभ्यास करत होता, स्वतःला बक्षीस देत होता. कधी आवडता खाऊ तर कधी छोटीशी सहल. त्याचे आई वडील देखील त्याला अभिमानाने म्हणाले, आता आमचा मुलगा खरंच बदलला. शेवटी प्रणव यशस्वी झाला. मित्रांनो, लक्षात ठेवा, ध्येय दिशा दाखवतं, पण शिस्त ध्येयापर्यंत पोहोचवते. आपण रोज पाहतो, लोक मोठी स्वप्न पाहतात, पण उठायचं वेळेवर नाही, कामाला लागायचं नाही, वेळेवर लागायचं नाही, मोबाईलवर वेळ वाया घालवायचा, सोशल मीडियावर तासन तास वाया घालवायचा वेळ. शिस्त नसली की स्वप्न स्वप्नच राहतात, जीवन मागं राहतं आणि आपण आपल्या क्षमतेपेक्षा खूपच कमी मिळवतो. म्हणूनच शिस्त नसलेलं आयुष्य म्हणजे दिशा नसलेली बोट. मित्रांनो, शिस्त म्हणजे जादू नाही, पण तिचं सामर्थ्य मात्र अमर्याद आहे.
जीवनात मोठं यश मिळवायचं असेल ना तर शिस्त हीच गुरुकिल्ली आहे. आजपासूनच सुरुवात करा, कारण योग्य वेळ कधीच येत नाही, आपणच वेळ योग्य करतो. ही गोष्ट फक्त प्रणवची नाही, ही गोष्ट आपल्या प्रत्येकाची आहे. तुम्ही विद्यार्थी असाल, नोकरीत असाल किंवा बिझनेस करत असाल ना तरी शिस्त हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे. आजपासून स्वतःला वचन द्या, मी स्वतःला शिस्त लावणारच. Thank you so much. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला असलेले बेल बटन आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला दररोज नवनवीन नोटिफिकेशन्स येतच राहतील. अशाच नवनवीन विषयांसोबत आपण भेटतच राहू.